लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
वीटांचे वाढलेले दर कमी करून न्याय मिळावा या मागणीसाठी पिंपळनेर अप्पर तहसील प्रशासनाला आदिवासी संघटनांनी दिले निवेदन. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या विटांचे वाढलेले दर योग्य प्रकारे निश्चित करण्यात यावे या मागणीसाठी आदिवासी एकता परिषदेच्या वतीने पिंपळनेर अप्पर तहसील प्रशासनाला गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता निवेदन देण्यात आले आहे. सदरचे निवेदन अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी स्वीकारले. आदिवासी संघटनांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की साक्री तालुक्यातील पेसा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वीट भट्टी आहेत आणि ते सर्व बेकायदेशीरपणे रात्री पहाटे गौण खनिज म्हणजे मातीची उचल करतात. त्यामुळे प्रदूषण होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. पेसा क्षेत्रात वीटभट्टी चालकांनी अचानकपणे 6 रुपयावरून 8 ते 9 रुपये दरवाढ करून अंधाधुंद लूट करीत आहेत. मजुरीचे, मातीचे अथवा कोळशाचे कुठल्याही प्रकारचे भाव वाढले नाहीत, तरीसुद्धा विटांचे भाव कसे वाढले असा सवाल या निवेदनातून उपस्थित केला आहे. वीटचे भाव योग्य प्रकारे निश्चित करावे, अन्यथा वीट पुरवठा करणाऱ्यांविरुद्ध जनआंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर प्रेमचंद सोनवणे, अनिल गायकवाड, रवींद्र अहिरे, भिकन पवार, अजय राऊत, दिनेश वळवी, दीपक देसाई, कांतीलाल पवार, रणजित देसाई, चंदू सोनवणे, श्रीराम देसाई, अनिल सोनवणे, तारासिंग बोरसे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी एकलव्य आदिवासी क्रांती दल, जय आदिवासी युवा शक्ती व बापजी ग्रुप आदी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी पिंपळनेर अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी आदिवासी एकता परिषद, एकलव्य आदिवासी क्रांती दल, जय आदिवासी युवा शक्ती आणि बापजी ग्रुप असं सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने तहसीलदार महोदय यांना निवेदन देऊन आदिवासी जनमानसांच्या भावना मांडण्यात आल्या. त्या भावना अशा होत्या की या परिसरामध्ये जो वीट भट्टी मालक आहेत, वीट जी आहे मातीची वीट, या मातीच्या वीटचे भाव अव्वाच्या सव्वा या मालकांनी वाढवलेले आहेत. वीट सप्लायर्स यांनी. पूर्वी हा भाव 5,500 ते 6,000 रुपये प्रति हजार वीट होता, परंतु गेल्या 1-1.5 महिन्यापासून जसं की पंतप्रधान आवास योजनेचे घरं मोठ्या टार्गेटने ग्रामीण भागात सुरू झालेले आहेत, म्हणून वीट सप्लायर्स युनियनने अव्वाच्या सव्वा भाव करून दिला आहे वीटचा. त्यामुळे मोजकं 1.25 लाख ते 1.5 लाख जो बजेट आहे पंतप्रधान आवास योजनेचा, याच्यामध्ये एवढ्या महागड्या वीट घेणं, एवढं महागडी रेती घेणं हे गोरगरीब आदिवासी समाजाला परवडत नाही आहे. आणि हा जो वीट भट्टी धारक आहे, हा वीट भट्टी धारकने कुठं मजुरी वाढवलेली नाही का त्याच्या मातीचा भाव वाढलेला नाही किंवा कोळशाचा भाव वाढलेला नाही, त्याने वीटचा जो भाव वाढलेला आहे हा बेकायदेशीररित्या आहे. आणि आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून त्यांचा विरोध निषेध व्यक्त केलेला आहे. तहसीलदार महोदयांना आम्ही सांगितलेलं आहे, जर वीट भट्टी वीट सप्लायर लोकांनी वीटचा भाव जर बजेटमध्ये योग्य माफक दरात नाही कमी करण्यात आला तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये जो गौण खनिज उचलला जातोय, माती आम्ही मिळू देणार नाही, त्यांना जागा मिळू देणार नाही आणि आदिवासी पट्ट्यामध्ये कुठल्याही वीटभट्टी धारकाला ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखलासुद्धा मिळू देणार नाही. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आवाहन करू इच्छितो सर्व वीट सप्लाय युनियनला मालकांना की जो तुम्ही अव्वाच्या सव्वा भाव केलेला आहे तो लवकरात लवकर भाव कमी करून योग्य दरात वीट संपूर्ण जे घरं बांधताय त्यांना उपलब्ध करून द्यावी. अन्यथा येणाऱ्या दिवसामध्ये वीट सप्लायर विरोधात प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या ज्या ज्या क्षेत्रामध्ये वीटधारक मालक असतील त्यांच्या विरोधात जन आंदोलन आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने करू, असं निवेदन आज रोजी आम्ही पिंपळनेर अपर तहसीलदार साहेबांना दिलेले.
Yeah.